ज्या संस्थेत जो डायरेक्टर आहे त्याला कर्ज देता येत नाही. त्यांनी काय केलं, आंध्र बँकेला फक्त सबसिडी मिळवण्यासाठी आंध्र बँकेत लोन तयार केलं. तो सबसिडी मिळाल्यानंतर यांनी OTS करून शरद बँकेत आले. परंतु बंटी पाटील वेस्टर्न हिल फूडचा डायरेक्टर होता, मग त्यांनी त्याला शरद बँकेत लोन दिलं त्या कंपनीला. हे त्यांनी 3 वर्ष उपभोग घेतला. नंतर त्यांच्या ऑडिटमध्ये त्यांना लक्षात आलं की आपण बंटी पाटलाला जे लोन दिलंय तर तो इकडे पण डायरेक्टर, तिकडे पण डायरेक्टर आहे. माझ्याकडे प्रूफ आहे. ह्याच्यात त्यांनी ते कळाल्यानंतर त्यांनी ऑनलाईन 2020 रोजी रिटायरमेंट घेतली, 2021 21 तारखेला, 2021ला. आता मी स्वतः त्याच्यावर रीट दाखल करणार आहे विवेक वळसे पाटलाच्या विरोधात हायकोर्टला आणि मी सहकार मंत्र्याकडे दाद मागणार आहे. प्रॉब्लेम असा आहे की सहकार मंत्र्याकडे दाद मागून उपयोग काय? आणि इकडे गंगाधरच शक्तिमान आहे. म्हणजे इकडे कोण आहे शरद बँकेचा? वळसे पाटील. सहकार मंत्री कोण आहे? वळसे पाटील आहे. हे काय करणार आहे? आणि हे आपल्याला भिंग लावतात. मग अनिकेत खालकर जर कर्ज घ्यायला गेला, त्याचे अख्खे डॉक्युमेंट चेक करा, याचं सगळं चेक करा. यांचे कॉन्ट्रॅक्टर यांना कुणालाच नाहीये. मला सांगा, बँकेचा शेड्यूल रेशो का कमी झाला? शेड्यूल रेशो म्हणजे काय? तुमच्या ठेवी किती, तुमच्या ठेवी किती, त्या ठेवीच्या अगेन्स्ट तुम्ही लोन दिलं किती आणि तुमचा NPA. आता मला एक सांगा, वेस्टर्न हिल फूडने त्यांचं तुम्ही जर NPA नेलं, त्यांचा शेड्यूल रेशो सुधारणारच नाही कधीच आयुष्यात. ह्यांचीच लोक आहेत, ह्यांचेच कर्ज हे झालेले आहेत, थकलेले आहेत. परत हे कारण देतात आपल्याला की आणि आपल्याला कारण देऊन सांगतात की शेड्यूल रेशो कमी झाला. आता 70च्या आतमध्ये शेड्यूल रेशो आल्यानंतर हे लोन वाटू शकत नाही. परंतु लोन का नाही वाटू शकत? कारण की ह्यांचे जे बगल बच्चे आहेत त्यांचे लोन थकीत आहेत. मला एक सांगा, ह्यांना OTS करायचं होतं ना, माझं एक म्हणणं आहे, ह्यांना OTS करायचं होतं ना, तर तुम्ही पुणे जिल्हा बँकेत करायचं ना, फार मोठी बँक आहे. तुम्ही शरद बँका बुडवायला निघाले. बरं, यांनी नंतर ते सगळं सेटल करून त्यांनी 5 कोटी रुपये त्यांनी सेटल केले. हे 3 वर्ष यांनी आपल्याला हे नाही दिलं, डिव्हिडंड नाही दिला. तो का नाही दिला? त्यांनी ना जर खरंच हे जर म्हणजे ना खानदानी असतील ना, त्यांनी माझ्यापेक्षा एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. ह्यांना आरबीआयनी ह्यांना डिव्हिडंड देण्यास मनाई केली, कारण की यांचं NPA एवढं वाढलेलं आहे की यांना डिव्हिडंड द्यायला मनाई आहे. आणि जर यांच्याकडे उत्तर असेल तर यांनी आरबीआयचं लेटर आहे ना डायरेक्ट पब्लिश करावं की आम्हाला डिव्हिडंड द्यायला आरबीआयने परमिशन दिली. सोपी प्रश्नाचे उत्तर आहेत. ह्यांनी दरवेळेस कुणीतरी उठायचं, त्याला लोन द्यायचं, तो त्यांच्या मर्जीतला पाहिजे, बाकीच्यांना त्रास द्यायचा. ह्या गोष्टी आता बास करावं. आणि मी एक सांगतो, देवेंद्र शेटवर काय माझा कुणाचा कुणावर राग नाहीये. देवेंद्र शेटनी बँक चांगली चालवलेली आहे. त्यांना जर चांगली चालवायची असेल तर पहिल्यांदा या बंटी पाटलाला ब्लॉक लिस्ट करा म्हणायचं.
आणि जर तुमचं नाव अजून मोठं करायचं असेल देवेंद्र शेठला, मला माहित नाही त्यांना काय राजकारणात यायचंय का कशा द्यायचंय, आणि जरा वातावरण वाटतंय मला, कदाचित वळसे पाटील थांबलं ते पण उभे राहू शकतात, काय अडचण नाही आपल्याला. परंतु मला एक म्हणणं आहे की त्यांनी जर चांगली बँक चालवली आहे आतापर्यंत, ते कायम सांगतात आम्ही खूप चांगली बँक, एवढ्या प्रश्नांची उत्तर त्यांनी एकदम परफेक्ट द्यावी. आणि आमच्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे स्वतः पुरावे आहेत. माझ्या भावाला मर्सिडीज गाडी घ्यायची होती, त्या गाडीची किंमत होती 75 लाख रुपये. चेअरमनच्या अगोदर मी त्यांच्या विरोधात होतो, चेअरमन आत्ता विरोधात, तर त्या काळात मी त्यांच्या विरोधात होतो. तर चेअरमन साहेब 70-75 लाख रुपयाची गाडी होती, आम्ही 40 लाख रुपये त्याचे 1/4 भरायला लागलो, ऍक्च्युअली 1/4 20 लाख रुपये होते. तर त्यांनी आमचं प्रकरण रिजेक्ट केलं. आता रिजेक्ट केल्यानंतर माझं नातं माहितीच आहे तुम्हाला, मी सन्माननीय साहेबांच्या एका माणसाला विचारलं की म्हणले का केलं, म्हणले बंटी पाटलांच्या मनात नव्हतं म्हणून कर्ज नाही द्यायचं. बंटी पाटलाच्या का वडिलांची बँक आहे का? आहे का? नाही ना. बंटी पाटीलांनी ना स्वतः किती कर्ज घेतलंय आणि किती फेडलंय, कोणत्या ठेकेदाराच्या नावावर किती कर्ज घेतलंय, सगळी लिस्ट आहे माझ्याकडे. मी याचं रीट दाखल करतोय, मी सहकार मंत्र्याकडे करतोय, मी हायकोर्टला पण करतोय. ठीक आहे ना, त्यावेळेस हे उत्तर देतील. बरं, कोण काय सत्तेचा ताम्रपट्टा घेऊन आला नाही काही आयुष्यभर सहकार मंत्री राहणार आहेत किंवा हे आयुष्यभर आमदार राहणार आहेत असं कोण, त्यामुळे सत्तेचा ताम्रपट्टा कोण घेऊन नाही आलं, त्याचा माज कोणी करू नये आंबेगाव तालुक्यात. आणि हे जे गुंड वगैरे आणलेत ना, हे त्यांनी थोडं शांत करावं. तसे तर मग आंबेगाव तालुक्याने जर ठरवलं तर ते तिकडे जाऊन पण दिले नसते. पण ही आपली संस्कृती नाहीये, ही आपली संस्कृती नाहीये. की आता वळसे पाटलांना काय, मला तर वळसे पाटलांकडनं म्हणजे आजपर्यंत ही अपेक्षा नव्हती. वळसे पाटील सगळ्यांना सांगायचे थोडं धीराने जरा शांत जरा, पण आता त्यांना सांगायची वेळ आलेली आहे की तुम्ही थोडं शांत झाला, पडणारे तुम्ही पचवायला शिका. कारण की कसं असतं, वेळ सगळ्याचं उत्तर चांगलं देतं आणि हे त्यांचं उत्तर द्यायची आता वेळ आलेली आहे. मी कुठं काही राजकारणात नाही, त्यामुळे मी कारखान्यावर गेलो नाही. फक्त मला शरद बँकेबद्दल बोलायचं होतं, त्यांनी आता येऊन दिलं. मला काही कुठली नोटीस नाही, काय नाही, काय नाही. आणि प्रश्न विचारायचा अधिकार सगळ्यांवर आहे. त्यांनी आपल्यावर गुन्हे दाखल केल्यानंतर आपल्या पण हातात खूप काही आहे, जे की आपण डॉक्युमेंटली त्यांच्यावर दाखल करू शकतो. त्यामुळं सगळ्या गोष्टी त्यांनी पण समजून घ्याव्यात आणि प्रत्येकाला बोलायचा अधिकार द्यावा. आज पण त्यांचा प्लॅनिंग तोच होता. त्यांनी आता नोटीस दिला, त्या नोटीसनंतर त्याच्यात एक ऐन टायमाचे विषय असतात. चेअरमन साहेब त्यांचं काय ठरलं की ऐन टायमाच्या विषयात गदारोळ करून टाकायचा. ऐन टायमाच्या विषयात ठीक आहे, तो एक नियम आहे, मी मान्य करतो, तुम्ही मेलवर प्रश्न पाठवले पाहिजे. कारण का तर मेलवर प्रश्न आल्यानंतर ते त्याचं उत्तर तयार करतील, ठीक आहे, चला काय मान्य नाही. पण ऐन वेळेचे जे विषय असतात त्याच्यात तर तुम्ही लोकांना बोलून दिलं पाहिजे ना.
नाही नाही, पण प्रश्न विचारायला आम्हाला अहवाल तर आर्थिक अहवाल टाळेबंदी हिशोब पत्र देत नाही तर काय?
अहवाल मला नाही भेटला, मला पण नाही भेटला. मी काल घरी माझ्या कमीत कमी 20-25 मित्रांना फोन करून विचारलं. माझ्या घरात आम्ही सगळे सदस्य आहेत, सभासद, मी सगळ्यांना फोन करून विचारलं, आम्हाला फक्त 2 पानाचं ते लेटर आलेलं आहे.
अहवाल काहीच नाही आला. ताळेबंद किती आहे, लोन कोणाला किती दिलेले आहे, तुमची NPA किती आहे, काहीच नाहीये त्याच्यात. आणि डिव्हिडंडची अपेक्षा तर सोडूनच द्या आता आपण सगळे. यांचं जोपर्यंत आता NPA यांनी केलं, NPA control करायला तुम्ही वेस्टर्न हिल फूडमध्ये लावलं ना 4-5 कोटी रुपयाला बुच, पण ते ऍक्च्युली तुमचं गंगाजळी अमाऊंट मध्येच गेली ना चेअरमन ती अमाऊंट. मग हे गंगाजळी अमाऊंट फक्त वळसे पाटलांसाठीच आहे का? बाकीच्या लोकांना तुम्ही पार त्यांच्यासोबत जे आहेत त्यांच्या फ्लॅटचे लिलाव काढले, जे आता मासे टाकला टाकलेले होते त्या बिचाराचे फ्लॅटचे पण लिलाव काढले. नंतर त्याला एक गाजर देऊन त्यांनी तिला कर्ज भरलं, सगळ्या गोष्टी केल्या. ठीक आहे, तुम्ही त्यांच्या फ्लॅटचे त्या माणसांनी पण विचार केला पाहिजे, अरे माझ्या फ्लॅटचा निलाव काढला यांनी आणि स्वतःचे 5 कोटी माफ केले. ह्या विचार करण्याची गोष्ट आहे. मी काय कोण राजकारणी नाहीये, त्यामुळे मी थांबतो.
तुमचं नाव काय?
अनिकेत खालकर.
बरं, तुम्ही का आता आले होते इकडं शरद बँकेमध्ये विचारायला?
नाही, मी आलो, मला ऍक्च्युली या गोष्टी बोलायच्या होत्या. चेअरमन साहेब म्हणले तिथं गेल्यानंतर केस दाखल होतील. केस दाखल करायला काय आम्ही घाबरत नाही कोणाला, मी तर घाबरत नाही. माझ्या आजोबांनी यांचं राजकारण केलेलं आहे. मग माझ्या आजोबांनी वसंतराव चिमणराव खालकरांनी यांना मंचरमध्ये यायला बंदी होती. त्यांना माझ्या आजोबांनी भांडण करून यांना मंचरमध्ये आणलंय. माझ्या आजोबांना वयाच्या 89, हे काय म्हणतात, आम्ही ज्येष्ठांचा सन्मान करतो. वळसे पाटलांनी डोळ्यात डोळे टाकून माझ्यासोबत बोलावं, माझ्यासोबत बोलावं यांनी की ज्येष्ठांचा काय सन्मान करतात. हा, वळसे पाटलांनी वयाच्या 85 या वर्षी माझ्या आजोबांना डायरेक्टर पद रद्द केलं, म्हणजे घेतलं नाही. मला स्वतः मला चांगलं आठवतंय, मी पूजनला आलतो, मला सांगितलं की उद्या या फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म नंतर आल्यावर नेहमीप्रमाणे डोळ्यात पाणी, आवाज खोल, झाले आपले साहेब झाले, अडचणीत आले, ते आपण मागवायचं, असला काय प्रकार नाही. माझ्या आजोबांना त्यांनी ज्यांनी त्यांचं राजकारण केलं, म्हणजे स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटलांपासून माझ्या आजोबांनी त्यांच्यासोबत राहिलेले, लास्टपर्यंत त्यांच्यासोबत होते. त्यांना वयाच्या उतरत्या काळात त्यांनी गावोगावी फिरायला लावलं. हे यांचं ज्येष्ठांचा सन्मान. कारण की का, तर माझे आजोबा माझ्यासारखेच होते, त्यांना डायरेक्टर घेऊन त्यांनाच प्रश्न विचारलेच त्यांनी. त्यामुळं त्यांना फक्त ताटाखालची मांजरं पाहिजे, त्यांना स्पष्ट बोलणारा माणूस नकोय. आणि ही त्यांची स्ट्रॅटजी आहे, कायम स्ट्रॅटजी आहे. त्यांनी काय सांगावं, अहो खूप आहे काढायला, इलेक्शन येऊ द्या, त्यांना प्रश्न उत्तर द्यायला आहे ना एक CA आणि एक वकील ठेवायला लागेल, एवढं मी 100% सांगतो. माझ्याकडे 100 ते 200 प्रश्न रेडी आहेत आणि मी बोलतो, प्रूफनी बोलतो, मी हवेत कधीच बोलत नाही. त्यांनी बंटी पाटलाच्या फक्त एवढंच उत्तर द्यावं, डायरेक्टर पद आणि वेस्टर्न हिल फूड, त्याच्यावर आपण मग त्यांना प्रश्न विचारू. आणि त्यांनी काही करावं, त्यांनी सांगावं 2700 कोटीची बँक आहे, अहो आम्हाला पण आपुलकी आहे. माझ्या आजोबांचा अकाउंट नंबर 5 नंबर होता, म्हणजे आम्ही पहिले बँकेच्या स्थापनेपासून होतो ना. वसंतराव खालकरांचा अकाउंट नंबर 5 नंबर आहे अजून पण बँकेत, त्यांनी जाऊन चेक करावं. नंतर त्यांनी शिफ्ट केला असेल. पहिला साहेबांच्या वडिलांचा होता, माझ्यानंतर दुसरा तिसरा देवेंद्र शेठच्या वडिलांचा होता. असे हे 5 लोकांनी बँकेच्या स्थापनेपासून सोबत आहेत. आणि हे काय आपल्याला शिकवतात?
यांचे वडील होते ना बाबा.
हा, यांचे होते. माझा म्हणजे 5 नंबर पाठ आहे. ह्यांनी काय आपल्याला राजकारण शिकावं? हा, त्यामुळं एकच प्रॉब्लेम आहे आता इथं प्रश्न विचारायचा. इथं सहकार मंत्री वळसे पाटील आहेत आणि ही सगळी भीमाशंकर असेल, शरद बँक असेल, हे सगळं सहकार आहे. त्याच्यामुळे दाद सहकारामध्ये सहकार मंत्र्याकडे मागितली जाते. पण नेहमीप्रमाणे परत तो डायलॉग, इथं गंगाधरच शक्तिमान आहे, हाच करणार आहे उत्तर, हाच देणार आहे, हे करून सगळं हेच करणार आहे. त्याच्यामुळं आपण ते हायकोर्टात दाद मागणार आहे. आणि ह्याचा नियम, ह्यांनी सहकार खात्याचा घात केलाय बंटी पाटलांनी, त्याला परत सहकारात एंट्री भेटणार नाही, त्यासाठी 100% मी लढणार. फार मला सुप्रीम कोर्टात जायला लागलं तरी चालेल, कुठं जायला लागलं तरी चालेल, पण ह्यांचा म्हणतात ना सत्तेचा माज आहे तो उतरवल्याशिवाय आपण काय राहणार नाही. आणि मी आत्ता जे बोलतोय ते लास्टपर्यंत तेच बोलणार आहे. ह्यांनी पण माझ्यावर भरपूर केसेस दाखल केल्या गृहमंत्री असताना. गृहमंत्र्यांनी फक्त फायदा माझ्यावर हे केलेला आहे प्रयोग.
वळसे पाटलांनी
हो, माझ्यावरच प्रयोग दाखल केला. मी त्यांच्या घरी जाऊन भेटलो. ते नेहमीची स्टाईल, फक्त 2-3 वेळा मुंडकं फिरवलं, विषय संपला. जास्त काही बोलत नाही. वेळ येईल त्यावेळेस मी नक्की बोलल. वेळ येईल त्याची मी चेअरमन साहेबासोबत स्टेजवर असेल. आणि चेअरमन साहेब त्या दिवशी जे गुंड आलते ना, जे रेटारेटी करायला, त्यांना माझं सांगून या, चौक सांगा, चौकात कुठे यायचं ते सांगा. ते 39 गाव आहेत ना, ते 39 गावातले जे आहेत ना त्यांना वाटत असेल थोडे पैसे आले म्हणून.
मानसिंग 5 रुपये.
तो माज आहे ना म्हणायचं, माज वेळ सांगा, तुम्ही चौक सांगा, तिथं येऊन जिरवला जाईल, काही अडचण नाही म्हणायचं. आणि हे फक्त सगळे आहेत ना वळसे पाटलांचे लाभार्थी होते. वळसे पाटलांपुढे मी किती उड्या मारून काय करू, व्हिडिओ तुम्ही बघत होते काय, हा डोक्यावर काय चढत होते, काय गोष्ट देत होते.
माकडं होती,
अहो हे वळसे पाटलांना तरी पटलं का? एकांतात जाऊन वळसे पाटलांना एकदा विचारा, हे तुम्हाला पटलं का? हा कोण नाही नाही, ते तोंड पण फिरवत असते, त्यांचं तोंड फिरवताना पण हसत होतं, त्यामुळे काय
हसत होते, अख्खं कुटुंब हसत होत.
एक जण वळसे पाटला मला माईक दे इकडं, असं
अडचण नाही.
एक जण म्हणला.
म्हणजे तो माईक दे म्हटलं,
आता हे म्हणतात ना बुडत्याचे पाय डोहाकडे, त्यामुळे ते काही करतील ना हे सगळं चुकीचंच होईल. धन्यवाद. आणि हा प्रश्न माझा नक्की वळसे पाटलापर्यंत पोहोचवा, त्याचं उत्तर आपण देऊ. आता त्यांनी आपल्याला नोटिसा पाठवल्या, आपण रीट दाखल करून त्यांना प्रश्न विचारू ना, आपण त्यांना नोटिसा पाठवू, द्या आम्हाला उत्तर. उत्तर प्रत्येकाला द्यावंच लागतं.
तुमच्यावर आबरू नुकसानीचा आरोप केला जाईल.
मला काय अडचण नाही, कसला आबरू नुकसानाचं काम.
तुम्ही आता हे जे बंटी पाटलाचा जो घोटाळा बाहेर काढला, जो तुम्ही म्हणताय 5 कोटीचं ते नुकसान झालं त्यावर.
त्याच्यापेक्षा माझं बॅलन्स शीट स्ट्रॉंग. मी दावा टाकला ना, त्याला कर्ज काढून परत माझे पैसे भरायला आणि माझ्या स्वकर्तृत्वावर आहे, लुटून गेलेलं नाही. हे त्यांनी रिटायरमेंट घेतलेल्या कंपन्या, त्याच्यात नाव वाचा नाही. हे रिटायरमेंट म्हणजे का previous company Agrotech Solution, DDK Agriculture, Parag Agro Food for Product, Western Hill Product, Vipra Developers, Technosoft Skill Development. आता याच्यात वेस्टर्न हिल फूड कोणती? बरोबर. त्याच्यातनं रिटायरमेंट काय घेतली यांनी? कारण की त्यांना तो नंतर प्रॉब्लेम झाला. काय नाही, त्यांनी माझ्यावर आबरू नुकसानाचा दावा उलट 100% टाका. रोज येते, काय अडचण नाही मला. मी लढणाऱ्यातलं आहे. माझ्या आजोबांनी तेवढंच सांगितलेलं की बाळा, मी नसेल असेल पण यांना घरी पोहोचवल्याशिवाय राहू नको. पण मी काय घाबरणार नाहीये आणि मी घाबरत नाही, हे तुम्ही एकदा पत्रकारांनी लक्षात ठेवा. आणि हवं तर तुम्हाला असं कधी वाटलं की ह्यांच्याबद्दल अजून काही पॉईंट पाहिजे तर निवांत एकदा माझ्या ऑफिसला या. तुम्हाला असं मस्तपैकी लिहून पॉईंट देतो की जे तुम्हाला इलेक्शन पुरते पण पुरतील, सगळे पुरतील. काळजी करू नका. धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.